कुपटा येथील युवकांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश. manora तालुक्यातील कुपटा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मोठ्या प्रमाणात युवकांचा प्रवेश होत आहे. त्यामुळे तालुक्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन अनेक युवकांच्या मनसेमध्ये जाहीर प्रवेश होत असल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये युवकांचा प्रवेश होत असल्याने परिसरातील युवकांचे लक्ष केंद्रित केले आहे. manora तालुक्यातील जनतेच्या मनातला विचार युवक बाहेर काढत आहेत. जिल्ह्याचे सर्कल अध्यक्ष विठ्ठल लोखंडकर यांच्या आदेशाने व जिल्हाध्यक्ष राजू खिडसे पाटील यांच्या मार्गदर्शनात तालुका अध्यक्ष मनोज खडसे यांच्या हस्ते गोरगरिबांच्या मदतीस धावून येणारे दिगंबरराव ठाकरे व गणेश आखोड यांच्या मनसेमध्ये जाहीर प्रवेश घेतल्यामुळे गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी उपस्थितीत कृषी सेनेचे तालुका अध्यक्ष चंपतराव तिगडे, उपतालुका अध्यक्ष अनिल भारसाकडे, सर्कल अध्यक्ष संतोष घोडे, सुभाषराव हानोते, प्रकाशराव भारताकडे, अर्जुन सुरजोसे, विकास मानकर व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत कुपटा येथे भक्कम प्रमाणात युवकांचा पक्ष प्रवेश कार्यक्रम संपन्न झाला.